सरकारी नोकरीचं गाजर दाखवून लोकांना ठकवणाऱ्यांची यादी भाजपच्या माजी पदाधिकाऱ्यापर्यंत पोहोचल्यानंतर 12 नोव्हेंबर रोजी गोव्यात खळबळ माजली होती. मात्र 13 नोव्हेंबर रोजी थेट भाजपचा आमदारही नोकऱ्यांसाठी पैसे उकळत असल्याची तक्रार फोंडा police स्थानकात दाखल झाल्यानं राजकीय वर्तुळातून भाजप सरकारवर टीकेची झोड उठली. सावर्डेचे आमदार तथा goa पर्यटन विकास महामंडळाचे अध्यक्ष गणेश गावकर यांची एक कथित ऑडिओ क्लिप सोशल मीडियावर व्हायरल होताच RTI कार्यकर्ता सुदीप तामणकर यांनी पोलिसात तक्रार दाखल केली आहे. या कथित ऑडिओ क्लिपमध्ये आमदार गावकर हे एका तरुणाकडे सरकारी नोकरीसाठी 6 लाख रुपये मागत असल्याचं ऐकू येतंय. आता या क्लिपमधील आवाज खरंच गावकर यांचा आहे का याची पडताळणी police करत आहेत. काय आहे या क्लिपमध्ये, चला ऐकूया.
हा सर, सांगा.
ते घरा कडेन 5 वर्सां येयलो.
हय.
लास्टाक त्या मोन्सेराताक काडून 7 लाख रुपया दिले ताका.
कोण कोणा?
1 लाख ते म्हाका, 1 लाख ते म्हाका हाडून दिले परते.
हय सर.
तो म्हाज्या घरा कडेन येता म्हणून ते उरले 6 लाख तूं केन्ना हाडटा?
हय सर, दितलो सर, सांगलें न्ही सर हांवें.
म्हाका सांगपा बिंगपाचें कांय ना.
हय.
ते कितें हाडून तूं म्हाका सांगपा जाय, नाजाल्यार तुगे प्रोबेशन टायमार प्रोबेशनाक ती ऑर्डर कॅन्सल कर म्हणून सांगतलो तिका हांव, पयशे म्हाजे परत दी म्हणून सांगतलो. केन्ना हाडटा तूं?
ना, सांगता सर न्ही, हांवें सांगलें न्ही सर, थोडे सर दिता.
तशें कांय ना, कित्याक इतले तुमकां प्रेम दिवन, इतलो टायम दिवन तुमी जर समज कंप्लीट कुटुंब जर म्हाजे जर विरुद्ध वागता आनी दुसऱ्या लोकांक जर फोंडा घालपाक सोदता जायत जाल्यार कडक रावता.
ना ना सर, आयक सांगता.
पयलीं तुमी सांगपाक ना, आतां 2012 17 सांगप बरें भशेन सांगता.
ना सर, पळय सर, मिसअंडरस्टँडींग करून घेवनाका सर.
कितले पयशे ते सांग.
मिसअंडरस्टँडिंग.
पयशे कमी पडले, लोकां कडल्यान पयशे मागोवन घेतले, 50,000, 1 लाख, सगळ्या भुरग्यांनी थंय मोडले आनी तुमी सुशेगाद आमचे पयशाचे सिरियस घेवन थंय बसता आनी आमचे विरुद्ध काम करता.
सर, हांवें आयक आयक आयका सर, मिसअंडरस्टँडींग करून घेवनाका सर.
सगळे तुजी सगळ्यो एक्टिविटी कॅमेऱ्याक कैद केल्ली आहा म्हजे कडेन, खबर आहा तुका?
कितें सर?
तूं जितले एक्टिविटी केल्या न्ही तितले रिकॉर्ड जाल्ले आसा, खबर आहा जाण तूं?
सर, हांवें कांय रिकॉर्ड
दाखयता, तुका स्क्रिनीर घालून दाखयता हांव, रावला तुका. म्हाका तूं फुडले विका पयशे जाय आं. शेनवार पर्यंत तुवें बॅलन्स पयशे हाडून दिवपा जाय. श्यामाला तुका वगीर रावला. म्हाका नाका रे तुका जॉब दिवपाचो. म्हजे कडेन लोक 10-15 लाख रुपये घेवन येयले असो तूं रडटा परतो परतो बरो जॉब, 6 लेवल पोस्ट असो आपलो एक भुरगो कोणूय आसतो लागतलो म्हणून तुका तो जॉब दिल्लो.
सर, हांवें म्हाका खबर आहा न्ही सर.
खबर आसा जाल्यार तूं आमचे विरुद्ध कसो वागला रे तुजी फॅमिलीन तूं?
सर, हांव विरोध वागोना सर.
पळय, म्हाका मरे चड सांगपाची गरज पडना. हे सगळे सगळ्यांचेर म्हजी नजर आसा आनी तुका हांवें पयलीं सांगलेलें.
म्हाका खबर आशिल्ली सर, फायनली सर म्हाजेरूच अशेंच जातलें म्हणून, म्हाजेरूच येतलें म्हणून सगळें.
कांय ना म्हाका आनी म्हाका चड उलोवपाचें ना. आतां हांव कसोच वगीर रावचो ना कोणाकच.
3 इलेक्शनाक हांवें पयशे मोडले कोट्यांनी रुपया आनी त्या इलेक्शनाक पयशे कोट्यांनी रुपया पयशे मोडून जो फायदो पळय जालो तो तुमकां जालो फायदो.
हय सर, हांवें म्हाका खबर आहा न्ही सर.
म्हाका हय बी तुवें हांव कांय आयकोन घेवचें ना. श्यामा कडेन उलय आनी ते पयशे केन्ना सांग म्हाका. श्यामाच्या गळ्याक धरतलो ना, श्यामा उतराचेर तुका रावलो ना.
ओके, बरें सर, उलयता.
गोव्यात 21 ऑक्टोबरपासून सरकारी नोकऱ्यांचा धंदा मांडणाऱ्या दलालांची पोलिसांनी धरपकड सुरू केली आहे. यात आतापर्यंत शिक्षक, मुख्याध्यापक, पोलिसांसह अन्य सरकारी कर्मचारी मिळून 20 जणांच्या विरोधात तक्रारी दाखल झाल्या आहेत. यातील श्रीकांत सतरकर या संशयितानं आत्महत्या केली आहे. दरम्यान पूजा नाईकपासून सुरू झालेली ही धरपकड 12 नोव्हेंबर रोजी भाजपच्या माजी पदाधिकारी श्रुती प्रभुगावकर यांच्या अटकेपर्यंत पोहोचली होती. त्यानंतर प्रदेश भाजपचे सरचिटणीस नरेंद्र सावईकर यांनी तातडीनं पत्रकार परिषद घेऊन श्रुतीचा आता पक्षाशी काहीही संबंध नसल्याचं स्पष्ट केलं होतं. तसंच 3.5 लाख सदस्य असलेल्या भाजपच्या एखाद्या सदस्यानं गैरवर्तन केलं म्हणून संपूर्ण पक्ष दोषी ठरत नाही असंही स्पष्ट केलं होतं.
जे कोणी भारतीय जनता पार्टीचे, म्हणून हांवें सांगलें न्ही, 3.5 लाखाच्या वयर भारतीय जनता पार्टीचे मेंबर्स आसात. जे कोणी हातून जर कोणी सापडले आसत जाल्यार केवळ मेंबर भारतीय जनता पार्टीचो जालो म्हणून तो भारतीय जनता पार्टीचे तेणें केल्ले अनएथिकल गजाली ज्यो आसात त्यो भारतीय जनता पार्टी मान्य करची ना. कारवाय निश्चितपणान जातली.
आता भाजपच्या आमदाराविरोधात तक्रार दाखल झाल्यानं पक्ष त्यांच्याविषयी पारदर्शक भूमिका घेणार का हे बघावं लागेल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.